सो स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या चॅनलवरती आणि निघतो मित्रांनो आपल्या दिशेने. सो मित्रांनो, आता नुकताच आमच्याकडे पाऊस वगैरे जरा थोडाफार झालेला होता आणि आता विचार पण नव्हता निघायचा माझा, बट कारण फोनमध्ये चार्ज पण कमी आहे आणि लाईट आपली नेहमीप्रमाणे गेलेली आहे. तो काही नवीन गोष्ट नाही आहे तुमच्याकरिता आणि माझ्याकरिताही नाही आहे. काय बोलावं, आपलं सगळं जे आपल्या एम I D सीत सगळा भोंगळच कारभार आहे ना, आणि त्यात लाईन आणि रोडांच्या बाबतीत म्हणाल तर तो खूप विशेष आहे, नाही का. सो त्याच्या कारणाने मित्रांनो निघायचा विचार नव्हता, पण म्हटलं चला निघावं आणि तसंही जरा अर्जंट काम निघून आलो. सो निघतो मित्रांनो, उशीर न करता बनत राहा ब्लॉगमध्ये. बोलायला लागतं. अरे उभं राहून ते काय बोलायची जागा आहे का सांगा तर. हे इडियट, एकापेक्षा एक नमुने साले निर्लज्ज. काय बोलावं यार, येड्यासारखे आपले चालले जातात तिथं. छत्री बघायला आता काय चालवतो का मस्करी करतो इडियट. इकडून आला, इकडून रॉंग साईडला जातो बघा. सो चला मित्रांनो, व्हिडिओला मी तर करतो एंड. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती आपल्या नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद आणि नमस्कार.